रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shree Swami या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये श्री चाणक्य यांनी सांगितलेले लक्ष्मी प्राप्तीसाठीचे तीन उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्मीची पावले अशाच घराकडे आपोआप वळतात. आचार्य चाणक्यांनी सांगितलेले तीन उपाय. लोक घराच्या संपत्ती आणि समृद्धीसाठी विविध उपाय करतात. घरावर लक्ष्मीचा मातेचा आशीर्वाद कायम राहावा अशी सर्वांचीच इच्छा असते. आचार्य चाणक्य यांनी लक्ष्मीला प्रसन्न ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा उपाय सांगितला आहे. चाणक्य यांनी नीतिदर्पणमध्ये त्यांनी पैशाबद्दलचे त्यांचे मत तपशीलवार मांडले आहे. महान अर्थतज्ञ चाणक्य यांच्या म्हणण्याकडे लक्ष दिल्यास लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करेल, पैशाची कमतरता भासणार नाही. जाणून घेऊया लक्ष्मीला प्रसन्न ठेवण्यासाठी चाणक्य नीती काय सांगते. आचार्य चाणक्य म्हणतात की जिथे मूर्खाचा आदर नाही, भरपूर अन्नधान्य आहे आणि पती पत्नींमध्ये मतभेद नाहीत, तिथे लक्ष्मी स्वतः येते. या ठिकाणी नेहमी सुख आणि संपत्ती असते. ते एका श्लोकात असेही म्हणतात, मूर्खा यत्र न पूज्यन्ते धान्य यत्र सुसंचितम दाम्पत्य कलहो नास्ति तत्र श्री स्वयमागता. अशा ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. जिथे मूर्खांचा आणि चापलूस करणाऱ्यांचा आदर केला जातो. आचार्य नीती दर्पणमध्ये असे म्हटले आहे की जिथे मूर्खांचा आदर केला जातो तिथे लक्ष्मी क्षणभरही थांबत नाही. जो मूर्ख माणसाच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो तो नेहमीच नुकसान सहन करतो. त्यामुळे लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर मूर्ख आणि चापलुसी करणाऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. मूर्ख आणि चापलुसी करणारे दोघेही योग्य सल्ला देऊ शकत नाही. जिथे अन्नाचे भांडार भरलेले असते. आचार्य चाणक्य यांच्या म्हणीचा अर्थ असा आहे की जो प्रामाणिकपणे कष्ट करून अन्न संपत्ती मिळवितो त्याच्या घरी लक्ष्मी वास करते. म्हणून कोणत्याही व्यक्तीने आपल्या कामात कठोर परिश्रम केले पाहिजे. अशा घरात लक्ष्मी स्वतः येईल. पती पत्नीमध्ये कलह आचार्य चाणक्य सांगतात की ज्या घरात पती पत्नींमध्ये नेहमी कलह असतो त्या घरात लक्ष्मी वास करत नाही. लक्ष्मीला प्रसन्न ठेवण्यासाठी घरात शांतीचे वातावरण ठेवा. नवरा बायकोनी नवरा बायकोच नाही तर घरात कोणाशीही भांडू नका. कलह नसलेल्या घरावर लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.